लेह लडाखच्या हिमालयात जन्मलेला एक साधा माणूस, त्याचं नाव Sonam Wangchuk. तो फक्त अभियंता नाही, लोकशिक्षणाचा तज्ज्ञ, पर्यावरणाचा रक्षक, लोकांच्या हक्कासाठी लढणारा धाडसी नेता आहे. 1988 साली त्यांनी SECMOL नावाची चळवळ सुरू केली. लडाखच्या मुलांना त्यांच्या जीवनशैली, पर्यावरण आणि संस्कृतीशी जुळणारं शिक्षण मिळावं म्हणून ते लढले. आइस स्तूप या तंत्रज्ञानाद्वारे हिमामध्ये पाणी साठवून उन्हाळ्यातील टंचाई सोडवली. सौरऊर्जेने तापमान नियंत्रित करणारे आर्मी टेंट तयार करून भारतीय सैन्याला मदत केली. त्यांचं आयुष्य म्हणजेच भारताच्या भविष्याचा मार्गदर्शक दिवा आहे. पण आज हे Sonam Wangchuk यांना सरकारने दहशतवादी म्हणून घोषित केलंय. लडाखच्या लोकांचा हक्क, पर्यावरणाचं रक्षण यासाठी लढलेल्या नेत्याला, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी उपोषण करणाऱ्या व्यक्तीला भारतीय जनता पक्ष सरकार गप्प करण्याचा प्रयत्न करत आहे. हा फक्त लडाखचा संघर्ष नाही, हा आपल्या देशाच्या लोकशाहीचा, आपल्या संविधानाचा संघर्ष आहे. आज Sonam Wangchuk यांना दहशतवादी म्हटलं जातं, उद्या कोणत्या आवाजाला दाबलं जाईल याची खात्री नाही. Sonam Wangchuk हे भारताचा अभिमान आहेत. त्यांनी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी लढा दिला, सैन्याच्या भविष्याकरता नवनवीन शोध लावले, निसर्गाच्या रक्षणासाठी आपलं आयुष्य अर्पण केलं. अशा व्यक्तीला दहशतवादी म्हणणं हा देशाचा अपमान आहे. आपण भारतीयांनी एकत्र उभं राहायला हवं. Sonam Wangchuk यांचा आवाज म्हणजे आपला आवाज. या अन्यायाविरुद्ध प्रत्येकाने आवाज उठवायला हवा. भारताचं भविष्य, पर्यावरण आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपण Sonam Wangchuk यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून बीजेपी सरकारच्या दडपशाहीला विरोध करूया. Bureau report, KMM Marathi, Belgaum.